श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्याच्या वैशाख अमावस्या या दिवशी शनी जयंती साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. शनी हा नवग्रहांपैकी महत्त्वाचा ग्रह मानला जातो. तसेच शनी हा न्यायाचे प्रतीक देखील मानले जातात. यंदा 2025मध्ये सोमवार 26 मे रोजी शनेश्वर जयंती आहे. या दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचे व्रतही केले जाणार आहे. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा सर्व ताळेबंद त्याच्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार तो यश देतो. तो कधी कुणावर अन्याय करत नाही असे देखील सांगितलं जातं. शनीश्वर जयंतीला आवर्जून शनी मंदिरात जावे आणि दर्शन घ्यावे. यावेळी शनी महाराजांना काळे तीळ तेल अर्पण करावेत. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाची जल अर्पण करून दिवा दाखवावा. शनी जयंतीला शनिदेवाशी संबंधित वस्तू, काळे वस्त्र, काळे तीळ, मोळीचे तेल दान करावे. या दिवशी शनिदेवासह हनुमानाचे पूजन, नामस्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनी मंत्रांचा जप करावा. शनेश्वर स्तोत्र, शनी चालिसाचे पठण करावे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे, म्हणून साडेसाती आणि शनी महादशा असणाऱ्या व्यक्तीने शनेश्वर जयंतीचा सुवर्णयोग सोडू नये. ही सुवर्ण संधी मानून या दिवशी शक्य तेवढी शनी सेवा करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जप तप करावेत. यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते. याशिवाय शनी जयंतीच्या दिवशी महादेव, शिवशंकर, हनुमान, श्रीकृष्ण यांचे पूजन केले तरीही शनी प्रभावापासून दूर होण्यासाठी सहाय्यता मिळू शकते. त्याचबरोबर या शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे असे उपाय करायचे असतात. बघा, येत्या 26 मे म्हणजे सोमवार या दिवशी आलेली आहे शनी जयंती आणि या शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, शनिदेवाचे आपल्यावरती कृपा प्राप्त होऊन घेण्यासाठी आपल्या जीवनातील सर्व जे काही शत्रू आहेत, पितृदोष आहे, जीवनातील दारिद्र्य आहे, नकारात्मकता आहेत, तर ती संपवण्यासाठी आपल्याला हे जे प्रभावी उपाय असतात तर ते करायचे असतात. त्यातलाच हा जो प्रभावी उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. शनिदेवाची उपासना केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापांपासून सुटका मिळत असते. आणि बघा, शनिदेव जे आहेत तर ते रंकाला राजा बनवण्याची आणि राजाला रंक बनवण्याची ताकद ठेवत असतात. आपल्या कुंडलीतील जर शनिग्रह कुठेतरी कमजोर असेल तर त्याचे खूप वाईट परिणाम हे आपल्या जीवनावरती पडत असतात. त्यामुळेच सोमवार शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला हे प्रभावी उपाय करायचे आहेत. या दिवशी आपल्याला प्राणी मात्राची सेवा करायची असते. कुत्रा, गाय, त्याचबरोबर कावळा यापैकी कोणत्याही एका प्राण्याला तुम्हाला ही जी एक वस्तू मी सांगणार आहे तर ती जर तुम्ही खाऊ घातली तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल, 100 पिढ्यांचा पितृदोष तुमचा नष्ट होईल, गरिबी संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते. कुठेतरी अनेक प्रकारचे संकटे, दुःख, अडचणी हे आपल्या जीवनामध्ये येतच असतात आणि पितृदोष आपल्या डोक्यावरती असतो. पितृदोष ज्यावेळेस असतो त्यावेळेस घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होते. पैशाला पैसा हा घरामध्ये लागत नाही. त्याचबरोबर आलेला पैसा हा सतत आजारपण, अडचणी आणि अडथळ्यांमध्ये नेहमी खर्च होऊन जात असतो. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे असतात. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. या दिवशी नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी घरात जे काही जाळी जळमाटे असतात ते काढून टाकायचे आहे. त्याचबरोबर आपली फरशी पुसत असताना आपण त्या पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसावी. यामुळे वाईट शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरावरती राहत नाही. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की द्यावं. शनी महाराजांच्या मंदिरामध्ये मीठ, काळे तीळ, काळे उडीद नक्की दान करावे. त्याचबरोबर या दिवशी आता तुम्हाला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे ते आपण बघणार आहोत. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळेच ती जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते आणि त्यामुळे शत्रुपीडा आणि शत्रुबाधेचा त्रास होतो. घरातील व्यक्तींचा स्वभाव हा चिडचिडा होतो, हट्टी होतो. मुलांचा स्वभाव देखील हट्टी होतो. घरामध्ये अनेक अडचणी येत असतात आणि घरामध्ये एकोपा नसतो. या ज्या काही आपल्या अनेक अडचणी आहेत तर त्यासाठी घरामध्ये सतत गरिबी जाणवत असेल तर त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता हा उपाय कसा करायचा ते आपण जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम शन शनेश्वराय नमः लिहिला अजिबात विसरू नका. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला ह्या उपायासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. बघा, एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता सर्वात प्रथम तुम्हाला एक थोडीशी कणिक जी असते म्हणजेच मळून घ्यायची आहे, पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, फक्त साधी कणिक जी असते तर ती तुम्हाला मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यापासून तुम्हाला चपाती जी आहे तर ती बनवून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. आता बघा, तुम्हाला इथे किती चपात्या तयार करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर 4 व्यक्ती राहत असतील तर 4 व्यक्तीच्या 4 चपात्या म्हणजे प्रत्येकाची एक चपाती अशा प्रमाणामध्ये तुम्हाला चपाती बनवायची आहे.
त्यानंतर तुम्हाला याच्यासोबत लागणार आहे ते म्हणजे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल हे खूप खूप गरजेचं आहे. मोहरीच्या तेलामध्ये वाईट ज्या शक्ती असतात तर त्या नष्ट करण्याची ताकद असते. आपण मोहरीचं तेल हे शनिदेवांना देखील अर्पण करत असतो, त्यामुळे आपल्याला इथे मोहरीचं तेल लागणार आहे. मोहरीच्या तेल आपल्या करंगळी शेजारचं जे बोट आहे तर ते मोहरीच्या तेलामध्ये बुडवायचं आहे आणि तुम्हाला त्या चपातीवरती एक आडवी रेष मधोमध ओढायची आहे मोहरीच्या तेलाने. असं प्रत्येक चपातीला तुम्हाला करून घ्यायचे आहे जितक्या तुम्ही चपाती घेतलेली असेल. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे काळा कुत्रा असेल तर तिथे जायचं आहे. पूर्ण जो काळा कुत्रा असतो तर तिथे जाऊन तुम्हाला ही चपाती त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता काळा कुत्रा नाहीच भेटला तर जो कोणता असेल त्याला तुम्ही खाऊ घालू शकता. आणि खाऊ घालत असताना शनिदेवांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करून आपल्या घरी यायचं आहे. घरी येत असताना आपले हातपाय अगोदर व्यवस्थित घराच्या बाहेर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही गाईला सुद्धा ही चपाती खाऊ घालू शकतात, त्याचबरोबर कावळ्याला देखील तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकतात. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. घरातील सर्व पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष संपून जाईल, घरातील गरिबी देखील संपून जाईल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे कुत्राही नसेल, गायही नसेल आणि कावळाही नसेल तर तुम्ही ही चपाती जी आहे तर ती एखाद्या रोडच्या कडेला जरी नेऊन ठेवली तरीही चालेल, जेणेकरून पशुपक्षी येतील आणि ती चपाती ते खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.